हे बघा, आंब्याचं ढीग आहे इकडे. 800 ते 1200 रुपये डझन आहेत आंबे. तिकडे येऊन तुम्ही बोललात तर थोडे कमी जास्त होतील नक्कीच, पण त्यांनी ओपन रेट आहे 400 रुपये जोडी. हे मार्केट डेली चालू राहतं ना? रोज चालू राहत आहे. 400 रुपये जोडी आहे. बघा, सुंदर सुंदर पक्षी आहे तिकडे. त्यांची नावं मला पण माहीत नाही टेक्निकली खूप सारे. नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण चाललो आहे मुंबईतल्या सुप्रसिद्ध मार्केटला म्हणजे क्रोफर्ड मार्केटला. आणि हे क्रोफर्ड मार्केट आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाजूला. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल म्हणजे आपलं CSMT आणि स्टेशनपासून फक्त 200 मीटर अंतरावरती आहे. तर आता आपण त्या ठिकाणी जाऊया आणि पाहूया कशा प्रकारे मार्केट आहे ते. आणि स्टेशनवरून आपण ज्यावेळी ठाणा साईडला बाहेर पडतोय बघा, ठाणा साईडला आणि वेस्ट साईडला म्हणजे पश्चिम साईडला बाहेर पडल्यानंतर या पॅशनमध्ये आपण पोहोचतो. समोर जे जे स्कूल ऑफ Art आहे आणि क्रोफर्ड मार्केट समोरासमोर आहे. तर आता आपण तिकडे चाललो आहे, क्रोफर्ड मार्केटला चाललो आहे. आणि आपण इकडे मस्त 30 रुपयाचा जम्बो ग्लास आहे बघा. आणि तुम्ही जर बाहेर निघालात ना स्टेशनच्या, तर बाजूलाच म्हणजे फुटपाथवरतीच आहे. 30 रुपयाचा जम्बो ग्लास घेतला आहे, तुम्ही पण ट्राय करा. उसाचा रस. आपण स्टेशनवरून बाहेर पडलो आणि आता थोडंसं पुढे गेल्यानंतर क्रोफर्ड मार्केट आहे. तर आता आपण मस्त उसाचा रस पिऊ आणि क्रोफर्ड मार्केटला जाऊया. हे बघा, केवढा मोठा ग्लास आहे बघा, जम्बो ग्लास आहे, 30 रुपये. तर आपण मस्त फ्रेश उसाचा रस पिऊन चाललोय मार्केटला. मस्त प्रवास सगळा म्हणजे म्हणतात ना, प्रवासात जी थकान पूर्ण दूर झाली ज्यूस पिल्यानंतर. हे बघा, आता आपण बघतोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या बाजूचा प्रदेश म्हणजे परिसर. तर आता आपण थोडंसं मागे आलो ठाणा साईडला आणि समोर ब्रिज आहे. त्या ब्रिजच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे, तिथून क्रोफर्ड मार्केट एकदम जवळ आहे. म्हणजे स्टेशनपासून क्रोफर्ड मार्केट 200 मीटर अप्रॉक्स आहे, 200 ते 300 मीटरच्या अंतरामध्येच होईल. तुम्ही चालत सुद्धा जाऊ शकता, एकदम वॉकेबल आहे. तर आता आपण स्टेशनकडून पुढे आलो आणि हे तुम्हाला आल्यानंतर रोड क्रॉस करून हा ब्रिजच्या खालून, हा बघा वरती ब्रिज आहे फ्लायओव्हर, आणि या फ्लायओव्हरच्या खालून पलीकडे यायचं तुम्हाला.
आता आपण रोड क्रॉस करतोय आणि रोड क्रॉस करून आपण पलीकडे येतोय. हे बघा, ते समोर आहे ते जे जे स्कूल ऑफ Art आणि जे जे स्कूल ऑफ Art च्या अपोजिट म्हणजे विरुद्ध दिशेच्या फ्लायओव्हरने आपण फुटपाथने आपण चाललोय. फ्लायओव्हरच्या खालून क्रॉस करून हे बघा समोर आहे ते क्रॉफर्ड मार्केट. आणि मार्केटच्या आजूबाजूला सुद्धा दुकानं आहेत, म्हणजे जसं मार्केटमध्ये दुकान आहेत तशी आजूबाजूला पण दुकानं आहेत, शोरूम आहेत मोठमोठे. आणि हे बघा, आपण आलोय क्रॉफर्ड मार्केटला. समोर दिसतो टॉवर, ती आहे पूर्ण इमारत. तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया कशा प्रकारे हे मार्केट आहे. आता मी इथून फुल मार्केट आहे बाहेर, तिथून आतमध्ये जाणार आहे. वेगवेगळे गेट आहे तिकडे यायला. आपण ह्या फुल मार्केट फळ मार्केटमध्ये चाललं. इकडे तुम्हाला स्वस्त फळे भेटते. आंबे सुद्धा आले बघा. मँगो आहे मँगो 800 रुपये डझन आणि 1200 रुपये डझन हापूस आंबे.
इतना बड़ा थोड़ा थोड़ा आता है, ज़्यादा
रत्नागिरी देवगड हापूस आंबा अभी तक आया नहीं ना ज़्यादा माल, स्टार्टिंग है,
थोड़ा थोड़ा स्टार्ट
धीरे धीरे आएगा. तर बाकीची फळं तर इकडे भेटतील तुम्हाला, पण आंबे तर आले त्या मार्केटला, थोडं प्रमाण कमी आहे. तर आता आपण मार्केटला जाऊया. आतल्या गल्ली गल्ली आहे इकडे, गल्लीतनं चालत चाललोय आपण. तर बाहेरच्या मार्केटला आपल्याला आंबे दिसले. देवगड हापूस आंबा, रत्नागिरी हापूस आंबा 1100 रुपये डझन, 800 रुपये डझन बोलले होते, म्हणजे फळाच्या साईजनुसार. आणि सुरुवात आहे, हळूहळू रेट कमी होईल. हे बघा, आत्ता आपण आलोय आतल्या मार्केटला. हे बिल्डिंगमधलं क्रॉफर्ड मार्केट. आपण पहिल्यांदा एक फेरफटका मारूया, एवढं मोठं मार्केट आहे ते बघूया. मग आपण ठराविक गोष्टी बघणार सुद्धा आहोत, कारण सर्व भेटतं या ठिकाणी. हे बघा, हे बघा, आंब्याचं ढीग आहे इकडे. 800 ते 1200 रुपये डझन आहेत आंबे. तिकडे येऊन तुम्ही बोललात तर थोडे कमी जास्त होतील नक्कीच, पण त्यांनी ओपन रेट आहे.
बोला यहाँ के ले लो भाई, टाइम नहीं बोल रहा है.
इकडे वेगवेगळे पक्षी आहेत, कबूतर आणि वेगवेगळ्या प्रकारचे पोपट सुद्धा आहेत. 400 रुपये जोडी. हे मार्केट डेली चालू रहता है ना? रोज चालू रहता है. 400 रुपये जोडी आहे. बघा, सुंदर सुंदर पक्षी आहेत इकडे. त्यांची नावं मला पण माहित नाही टेक्निकली, खूप सारे वेगवेगळी नावं आहेत. तर ही पूर्ण गल्ली वेगवेगळे पक्षी मिळतात तिकडे.
अरे नहीं यार, यहाँ पे बैठे आप बदबू आता है।
आणि या ठिकाणी तुम्हाला भाजी म्हणजे जवळपास 20% कमी रेटमध्ये मिळेल. म्हणजे साधारण 40 रुपयेची भाजी किलो आहे, ती साधारण 4 ते 5 रुपये किंवा 5-6 रुपये कमी रेटमध्ये या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध भेटेल. तसंच या ठिकाणी शूज किंवा जे आपले नॉर्मली जे कपडे आहेत, बाकीचे सर्व गोष्टी आहेत, त्या जवळपास 20 ते 25% कमी रेटमध्ये मिळतात. म्हणजे 300-400 रुपयेपासून चांगले चांगले शूज मिळतात या ठिकाणी. आणि संपूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला खूप सारी व्हरायटी आहे, खूप मोठं मार्केट आहे आणि सर्व प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी मिळतात. म्हणजे वन स्टॉप मार्केट आहे, एका ठिकाणी तुम्हाला सर्व गोष्टी भेटतील, त्या पण इतर मार्केटपेक्षा 20 ते 30% कमी रेटने. त्यामुळे तुम्ही इकडे नक्की या आणि या मार्केटला नक्की व्हिजिट द्या. आणि इथे म्हणजे ह्या व्हिडिओ बघून आल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे मार्केट वाटलं ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण अजून एक फेरफटका मारूया आणि कसं मार्केट आहे ते बघूया. तर अशा प्रकारे आहे क्रॉफर्ड मार्केट आहे. बघा, खूप जुनी इमारत आहे.
तर अशा प्रकारे आहे मुंबईचं क्रॉफर्ड मार्केट. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि मस्त मस्त व्हिडिओंचा आनंद घ्या. तुर्तास धन्यवाद.